हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आत्ता आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीची पूजा, तुळशीचे महत्त्व, विठ्ठलाची पूजा कशी करावी, भगवान विष्णूची पूजा कशी करावी, आषाढी एकादशीचे महत्त्व किंवा बारा एकादशींचे महत्त्व ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकादशी कोणी करावी, कोणी कोणी करतात, एकादशीच्या आदल्या दिवशीपासून एकादशी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत पाळायचे नियम ह्याची संपूर्ण माहिती मी डिटेलमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी माझं सकाळचं पूजा रुटीन दाखवणार आहे. डेली मी पूजा रुटीन दाखवणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या छान छान कमेंट वाचायला मलासुद्धा उत्सुकता असते आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला नेहमी सांगत असते की कमेंट करायला विसरू नका. तर माझ्या सगळ्या ताई छान छान मला कमेंट करतात. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि छान असा मस्त तुमच्यासाठी छान व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर इकडे सकाळी सकाळी माझं चालू आहे उंबऱ्याचं पूजन. तर उंबऱ्याचं पूजन रोज मी कशा पद्धतीनं करते हे नेहमीच मी तुमच्याशी शेअर करत असते ताईंनो. तरीसुद्धा मी आज पुन्हा एकदा तुमच्याशी शेअर केलेलं आहे उंबरा पूजन कसं करावं. तर बघा, एकादशी दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे आणि रोजचं उंबऱ्याचं पूजन तर आपण करतोच, पण एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला एकाद खरं तर एकादशीच्या आदल्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करतात, एकादशी दिवशी डोक्यावरून आंघोळ करत नाहीत. तर खरंच कोणाला उपवास पकडायचा असेल तर त्यांनी एकादशीच्या आदल्या दिवशीच डोक्यावरून आंघोळ करा, एकादशी दिवशी करू नका. आणि जर खरंच तुम्हाला काही कारणास्तव नाविलाजच असेल, अगदीच नाविलाज असेल तर तुम्ही डोक्यावरून आंघोळ त्या दिवशी करू शकता. पण ज्यांना शक्य आहे त्या दिवशी त्यांनी एकादशीच्या आदल्या दिवशीच आंघोळ करावी. तर एकादशीच्या आदल्या दिवशीच आंघोळ डोक्यावरून करायची आणि एकादशी दिवशी फक्त आंघोळ करायची. स्वच्छ सकाळी लवकर उठून मस्त आंघोळ करायची, तुळशीची पहिली पूजा करायची, उंबऱ्याची पूजा करायची, अगोदर उंबऱ्याची करायची, त्यानंतर तुळशीची पूजा करायची. आता तुळशीची पूजा करायची असेल तर त्या दिवशी तुळशीला अजिबात पाणी घालायचं नाही. कारण बघा तुम्ही त्या दिवशी तुळशीपासून ते सगळ्या देवांचा उपवास असतो. म्हणजे प्रत्येक एकादशीला प्रत्येक एकादशीला ही प्रत्येक देवांचा उपवास असतो. तर त्या दिवशी त्याच्यामुळे तुळशीला पाणी घालायचं नाही. तुळशीचं सुद्धा व्रत असतं, निर्जला व्रत. तर म्हणून तुळशीला अजिबात पाणी घालायचं नाही. आणि बाकीच्या देवांनासुद्धा सगळ्या देवांचा त्या दिवशी उपवास असतो. त्याच्या मागंसुद्धा एक मोठी ही आहे, कथा आहे. तर ती कथा थोडक्यात मी तुम्हाला सांगते. एक राक्षस होता. त्या राक्षसाला आहे ना खूप दिवस जगायचं होतं, म्हणजे त्याला अजिबात मरण नव नव्हतं पाहिजे. तर त्यांनी त्याच्यासाठी भगवान शंकराची सेवा केली. भगवान शंकर हे भोळे शंकर आहेत. त्यांची मनोभावे कोणीही सेवा केली तर ते त्याचं फळ तात्काळ देतात त्या व्यक्तींना. तर त्याच्यामुळे त्यांनी भगवान शंकराची खूप सेवा केली, निस्सीम सेवा केली, भक्ती केली. आणि त्याच्यामुळे मग भगवान शंकरांनी त्याला ती मागल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी एक वरदान दिलं. तर त्या त्यांनी मागितलं की मला म्हणजे मरण नाही पाहिजे, मला खूप दिवस जगायचं आहे. तर त्याच्या वेळेस भगवान शंकरांनी त्यांना सांगितलं, त्या राक्षसाला सांगितलं, ठीक आहे, तू कधीच कोणाच्या कुठल्याही देवताच्या हात म्हणजे पुरुष देवताच्या हातून मरणार नाही, पण स्त्री देवताच्या हातून तुला मरण आहे. म्हणजे अशी एक स्त्री शक्ती आहे की तिच्या हातून तुला मरण येईल. राक्षस खुश झाला आणि त्याला असं वाटलं की आता कुठलीही स्त्री तिच्यात तितकी शक्ती नाही की ती मला मारू शकते. आणि त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या देवांना खूप त्रास द्यायला चालू केला. आणि सगळ्या देवांना त्रास चालू केल्यानंतर सगळे देव भगवान शंकराकडे एका गुहेमध्ये गेले. तिथे गुहेमध्ये भगवान शंकर तपस्या करत होते. तर तिथे गेले आणि सगळ्या देवांनी त्यांना विचारलं की असं का बरं केलं तुम्ही त्या राक्षसांना, राक्षसाला तुम्ही असं हे का दिलं, असं वरदान का दिलं. तर मग सगळे देव एकत्र आले होते गुहे गुहेमध्ये आणि खूप त्रास द्यायला चालू केला. त्याच्यामुळे सगळ्या देवांनी त्या एकत्र येऊन गुहेमध्येच लपून बसले, कारण कोणाचंही त्याच्या त्या राक्षसापुढं चालायचं बंद झालं. आणि सगळ्या देवांनी एकत्र येऊन तपस्या केली आणि त्यातून एक स्त्री देवता निर्माण झाली. आणि तिथूनच त्यांनी त्या स्त्री देवतेने त्या राक्षसाची ही केली, म्हणजे हत्या केली आणि तिथंच तो संपला. आणि त्या दिवशी बघा खूप पाऊस पडत होता आणि म्हणजे पाऊस पडत होता आणि त्या दिवशी सगळे देव जे आहेत ते उपाशी राहिले, त्याच्यामुळे त्यांची एकादश घडली. तो तिथी एकादशीची होती, त्याच्यामुळे सगळ्या देवांचा उपवास घडला, अन्न पाणी न ग्रहण करता उपवास घडला. पण आता असं नाही, आता आपण एकादशीचे व्रत जरी करतो तर आपण काही ना काही खाऊनच एकादशीचे व्रत व्रत करतो. निर्जला हे एकादशीचे व्रत आपण करत नाही, कारण आता हल्ली तसं राहिलेलं नाही. आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकादशीचे व्रत केले जाते. बघा कसं आहे, एकादशी ही अशी असं उपवास आहे की कुठला जरी उपवास नाही केला तरी फक्त एक एकादशी केली तरी सगळे उपवास त्याच्यात त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर असं आहे. त्याच्यामुळे बघा कुठल्याही मंदिरामध्ये कुठल्याही इथं जावं आपण, दुसरा पुरणपोळीचा नैवेद्य एकादशी दिवशी चालत नाही, कुठल्याच देवतांना चालत नाही. म्हणजे देवीलासुद्धा आपण शुक्रवारी असेल आणि एकादशी जरी असेल आपण पुरणपोळीचा नैवेद्य केला तरी तो सुद्धा देवीला चालत नाही. त्या दिवशी फळांचा किंवा फराळाचाच नैवेद्य देवीलासुद्धा चालतो. स्वामींच्या म मठातसुद्धा जावा, स्वामींच्या अक्कलकोटलासुद्धा जावा, त्या दिवशीसुद्धा स्वामींना बघा तुम्ही फराळाचाच नैवेद्य असतो. एवढं एकादशीचं महत्त्व आहे. एकादशीचं सगळ्या टोटली सगळ्या देवांचा उपवास असतो. तर म्हणूनच तुळशीचासुद्धा त्या दिवशी उपवास असतो. त्याच्यामुळे तुळशीची पूजा सुंदर अशी पूजा करायची. त्या दिवशी तुळशीला फक्त हळदी कुंकू व्हायचं, तुपाचा दिवा लावायचा आणि सुंदर अशी अगरबत्ती ओवाळून पूजा करायची. फुलं असतील तर फुलं व्हायची आणि त्या दिवशी तुळशीला तोडायचंसुद्धा नाही. एकादशीला खूप तुळशीचं खूप महत्त्व आहे एकादशीला. तर म्हणूनच आपण आपल्याला भगवान विष्णूंना श तुळस व्हायची असते, विठ्ठलाला रुक्मिणीला तुळस व्हायची असते. तर आदल्या दिवशी खूप सारी तुळस तोडून घ्यायची आहे. आणि तुळस बघा तुम्हाला सांगते कधीही शिळी होत नाही. पंधरा दिवस तुळस जी आहे तिला पंधरा दिवस ती फ्रेश राहते आणि ती शिळी होत नाही. त्याच्यामुळे तुळशीला शिळं जरी आपण वाहिलं तरी आपल्याला त्याचं पाप लागत नाही, कारण तुळशीलाच ती ही आहे की ती पंधरा दिवस शिळी होत नाही. त्याच्यामुळे आदल्या दिवशी जरी तुळस तोडली आणि विठ्ठलाला वाहिली, भगवान विष्णूंना वाहिली तरी चालते. तर बघा सुंदर अशी त्या दिवशी पूजा करायची. आणि त्याचबरोबर आता आपल्या विठ्ठलाची पूजा कशी करायची, तर बघा तुमच्याकडे पंचामृताने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता किंवा पाण्याने सुद्धा अभिषेक करायची. विठ्ठलाची अगदी साधी सोपी सिंपल पूजा असते. विठ्ठलाला वेगळं काहीच करावं लागत नाही. तो सगळ्या गरिबांचा देव आहे. त्याच्यामुळे त्याने कुठल्याही ह्याने भक्ती फक्त मनोभावे भक्ती केली की विठ्ठल प्रसन्न होतात. म्हणूनच त्या दिवशी तुम्ही कशानेही विठ्ठलाला आंघोळ घाला, विठ्ठल तुमचे तुमची प्रार्थना ऐकणार असतात, ऐकणार आहेत. तर विठ्ठल आणि रुक्मिणीला छान अशी सुंदर आंघोळ घालून घ्यायची त्या दिवशी आणि साधी सिंपल पूजा करायची. तुमच्याकडे जो नैवेद्य असेल फराळाचा, फळं असतील, जसे की तुम्ही साबुदाणा खिचडी, तुम्ही जे काय पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य तुम्ही एकादशीला दाखवायचा. तर एकादशीचं म्हणूनच हे आहे, पंधरा दिवसाची एकादशी असते, महिन्याची एकादशी असते आणि त्याचबरोबर आता ही आषाढी एकादशी आहे. तर आषाढी एकादशी ही कोणी कोणी करावी, अर्थात लहानांपासून मोठ्यांपर्यंत आषाढी एकादशी सगळ्यांनी करावी. मी तर म्हणेल खूप सगळ्या लहान, जेवढे लहान आहेत मुलं तेवढेसुद्धा करतात. बघा, खूप माझा समर्थ तर खूप लहान असल्यापासून एकादशी करायचा, त्याला खूप आवड असायची एकादशी करायची. म्हणजे कसं का असं साबुदाणा खिचडी प्रत्येक लहान मुलांना आवडत असते, त्याच्यामुळे सुद्धा ते उपवास धरतात. पण त्या दिवशी उपवास मात्र एकादशीचा करावा सगळ्यांनी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि छान बघा विठ्ठलाला त्या दिवशी खूप सारे तुळशी व्हायच्या आहेत. मंजिरीसहित तुळशीचं खूप महत्त्व आहे. नुसती तुळस न वाहण्यापेक्षा तुम्ही तुळशीच्या पानांपासून देठा म्हणजे जे आहे मंजिरीचं सुद्धा ते सुद्धा देठसुद्धा तोडून तुम्ही विठ्ठलाला त्या दिवशी भगवान विष्णूंना व्हायचं आहे. आणि आपल्याला महिन्याची एकादशी, पंधरा दिवसाची एकादशी ज्यांना जमत नाही ते फक्त आपल्याला ह्या एवढ्या चार ते पाचच एकादशी केल्या जातात. आषाढी वारी असते, कार्तिकी वारी असते, मावसुदी वारी असते, महाशिवरात्री असते. महाशिवरात्रीसुद्धा केलेल्याचं खूप फळ आहे. महाशिवरात्री ही महाशिवरात्री पारणं जे आहे ते बारा एकादशींचं फळ जे आहे ते बारा म्हणजे चोवीस एकादशींचं फळ आपल्याला ते त्या एका महाशिवरात्रीच्या उपवासाचे मिळते. म्हणून महाशिवरात्रीचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आणि ह्या एकादशीच्या चार एकादशी आहेत ह्यांचा आपण आपण बारा एकादशी महिन्याच्या बारा एकादशी चोवीस एकादशी जशा असतात त्या सगळ्या एकादशींचं फळ जे आहे ते आपल्याला ह्या चार एकादशी केल्यानंतर मिळतं. म्हणून छान असा उपवास करावा त्या दिवशी. उपवास आपल्याला चांगल्या विचारांचा करायचा असतो, चांगलं वागायचं असतं, कोणाची निंदा नालस्ती करायची नसते. उपवास जर केला तर आपल्याला ह्यासुद्धा सगळ्या गोष्टींचा उपवास करायचा असतो. त्याच्यामुळे कोणालाही लहाना थोरा मोठ्यांपासून कोणालाही वाईट बोलायचं नसतं. आणि तसंही रोजच्याच वागण्यात जर आपण तसं वागलो तर खरंच आपल्याला रोजचंच आपल्याला त्याचं चांगले पुण्य आणि फळ मिळणार आहे. आपण जेवढं चांगलं वागू, जेवढं चांगलं सरळ मार्गाने वागू तेवढं आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणूनच बघा, आपण कधीही कोणाशी वाईट वागायचं नाही. जेवढं लोकं कितीही आपल्याशी वाईट वागू देत पण आपण कधीही नाही, कारण आपल्याला जेवढं आपण चांगलं वागू त्याचं आपल्याला कधी ना कधी उशिरा का होईना पण फळ मिळतं. सरळ मार्गाने चालणाऱ्या माणसाला अडचणी खूप येत असतात, पण त्याचबरोबर त्या अडचणीचं निवारणसुद्धा साक्षात देव बघत असतो. त्याच्यामुळे त्या अडचणींचं निवारण आपले देवच करतात. त्याच्यामुळे आपल्या जे भक्तिमार्गात आहेत त्यांनी तरी कमीत कमी शेजारी पाजारी असतील, कितीही कोणी आपलं वाईट चिटणारे खूप लोक असतील, पण कधीही कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. ज्याचं त्याचं कर्म असतं, त्याच्यामुळे आपण आपलं चांगलं कर्म करत राहायचं. तर इकडे बघा सुंदर अशी माझी नित्य देवपूजा झालेली आहे. तर आजची तुम्हाला पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजची तुम्हाला मी माहिती एकादशीची सांगितलेली आहे, भगवान विष्णूंची विठ्ठलाची पूजा कशी करायची हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ संपूर्ण कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सब सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला मी आजची माझी आरती जी आहे देवांची ती शेअर करते. श्री स्वामी समर्थ.
कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जळित मुकुट शोभतो भरा, रुनझुनते नूर पूर्वे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवल गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बसले नाथ श्रीपती, कर्पूरवडी सन्मान माझे निर्मळ राहू दे, माझे निर्मळ राहू दे. कर्पूरवडी सन भाव भक्तीचा तुझाच राहू दे. कापुराच्या उजळीने ज्योती पाहिन तव मूर्ती, स्वामी पाहिन तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, धूप दीप झाला आता कर्पूर आरती.
ध्यान कळेना ज्ञान कळेना ना कळे काही मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माला वाहते पायी. मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती स्वामी हृदयी तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. कापुराच्या उजळीन ज्योती पाहिन तव मूर्ती स्वामी पाहिन तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदैवताय नमः. ओम श्री वास्तुदेवताय नमः. ओम श्री लक्ष्मी नारायण नमस्ते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोल भवानी माता की जय. आई येडेश्वरी माता की जय. आई राजा देव देव. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. धूप दीप झाला आता.